दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. ताजी राजकीय घडामोड अशी आहे की जनता हाच माझा पक्ष असं म्हणत निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा चंग बांधलेले भगीरथ भालके यांची जनआशीर्वाद यात्रा सध्या मंगळवेढा भागामध्ये सुरू आहे. अनेक गावांना त्यांनी भेटी दिलेल्या आहेत आणि ही यात्रा पंढरपूर तालुक्यामधील जी गावं मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाला जोडली तिथंही त्यांची यात्रा ही येणार आहे. तत्पूर्वी मंगळवेढा भागामध्ये त्यांचं मोठ्या प्रमाणात स्वागत गावोगावी केलं जात आहे. स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये वाढवलेला जनसंपर्क, लोकांची केलेली कामं आणि सर्वसामान्यांचा आमदार म्हणून मिळवलेली प्रसिद्धी याचा फायदा भगीरथ भालके यांना होताना दिसत आहे. भगीरथ भालके यांनी 2021ची पोटनिवडणूक लढवली, मात्र थोडक्या मताने ते पराभूत झाले होते. यानंतर त्यांनी BRS पक्षामध्येही प्रवेश केला होता. मात्र आता लोकसभा निवडणुकीपासून ते महाविकास आघाडीबरोबर आहे. त्यांचा जास्त कल हा काँग्रेस पक्षाकडे दिसतोय आणि काँग्रेस पक्षाच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी त्यांना विधानसभेच्या निवडणुकीची तयारी करण्याचे आदेशसुद्धा दिलेले आहेत. त्यामुळे ते पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात जनसंपर्क वाढवत आहेत, दौरे करतायत, त्यांना प्रतिसादही चांगला मिळतो आहे. या दौऱ्यादरम्यान बोलताना ते आवताडे आणि परिचारक यांचे जे बिघडलेले संबंध आहेत, म्हणजे 2021च्या पोटनिवडणुकीमध्ये भाजपने आवताडे परिचारकांना एकत्र आणलं आणि आवताडे यांच्या पाठीशी परिचारकांची ताकद उभी केली. मात्र यानंतर आवताडे आणि परिचारक यांच्यामध्ये वितुष्ट निर्माण झालं. जरी आवताडे आमदार झाले तरीसुद्धा परिचारक यांनी त्यांच्यापासून फारकत घेतली आणि आताच्या विधानसभा निवडणुकीमध्ये ते दोघं एकमेकांसमोर उभे ठाकण्याची शक्यता आहे. इतका राजकीय संघर्ष दोघांमध्ये आहे. हाच धागा पकडून भगीरथ भालके प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावामध्ये बोलताना सांगतायत की आवताडेंबरोबर म्हणजे परिचारकांनी ज्यांनी त्यांना साथ दिली आवताडेंना, त्यांच्यासुद्धा ते होऊ शकले नाहीत, ते जनतेचे काय होणार आहेत. त्यामुळं येत्या निवडणुकीमध्ये परिचारक साहेब आपली चूक दुरुस्त करतील आणि योग्य तो निर्णय घेतील. म्हणजे त्यांना असं म्हणायचं आहे की या निवडणुकीमध्ये परिचारक हे आवताडेंना सोडून आपल्या पाठीशी येऊ शकतील किंवा ते आवताडेंना आता अजिबात सहकार्य करणार नाहीत. पहा भगीरथ भालके यांचं हे भाषण, हा त्यांचा दौरा.
ज्या ज्या त्या ठिकाणी आहे, कारण बोलायचा भांडायचा अधिकार आपल्याला नानांनीच दिला. एखादी गोष्ट नाही पटली तर भांडायची त्या ठिकाणी आपल्या माणसाला हाताला धरून सांगायचे, भांडायचा अधिकार आहे. दुसरीकडे तो देखील अधिकार तुम्हाला नाही. जवळ जाऊन हे असं का आमच्या भागात हे होत नाही म्हणायचा देखील अधिकार नाही. आणि म्हणून तो अधिकार जर मिळवायचा असेल, त्या अधिकारवाणीनं जर तुम्हाला त्या ठिकाणी बोलायचं असेल तर तुमचा आशीर्वाद, तुमची ताकद, तुमचं सहकार्य त्या ठिकाणी गरजेचं आहे. नानांच्या नंतर पोटनिवडणूक झाली बंधूंनो, या ठिकाणी 14-19च्या निवडणुका तिरंगी झाल्या होत्या.
पोटनिवडणूक त्या ठिकाणी कशा पद्धतीनं वेगवेगळ्या शक्ती ताकदी एकत्रित आल्या तुम्ही बघितलं. एकत्रित आलेल्या लोकांच्या देखील आज गाव भेटींच्या निमित्तानं त्यांच्या प्रमुखांना देखील पश्चातापाची भावना आज गावोगाव भागाभागात जाऊन होती आहे. जर प्रमुखांना पश्चातापाची भावना होत असेल तर सर्वसामान्य गावकऱ्यांना मत टाकलेला, आशीर्वाद दिलेल्या जनतेची काय भावना असेल ही सुद्धा तपासून बघण्याची त्या ठिकाणी गरज आपल्यावरती आलेली आहे. आणि म्हणून आज ती चूक त्यांना त्या ठिकाणी झालेली दुरुस्त करायची आहे. आणि म्हणून त्या दुरुस्तीमध्ये आपलं देखील योगदान, आपल्या देखील इथल्या माता भगिनींचा आशीर्वाद, तरुण सहकाऱ्यांचा आशीर्वाद, भले इथं तुम्हाला गर्दीच्या माध्यमातून एखाद्या काय अडचणीमुळे तुम्हाला बोलता येत नसेल, सांगता येत नसेल, तर आज इथून मी तुमच्या नंतर लोणारला जाणार आहे, पडळकरवाडीला जाणार आहे, मानेवाडी रेवीवाडीला जाऊन हुन्नूरमध्ये जाऊन हुन्नूरच्या बिरोबाच्या मंदिरामध्ये मुक्काम त्या ठिकाणी करणार आहे. तुमचं जे जे काय म्हणणं असेल त्या ठिकाणी काय कुठल्या सूचना करायच्या असतील तर वैयक्तिक देखील भेटून तरुण सहकारी मला बोलू शकतोय, एखादी गोष्ट हक्कानं सांगू शकतोय.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.